Republican party of India संस्थापक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पनवेल तालुक्याच्या विद्यमानाने पदाधिकारी नियुक्ती प्रमाणपत्र वितरण आणि कार्यकर्ता मार्गदर्शन प्रशिक्षण शिबिर रविवारी दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, पनवेल येथे भाई जगदीश गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर राजरत्न अशोकराव आंबेडकर यांच्या शुभ हस्ते पदाधिकारी नियुक्ती प्रमाणपत्र वितरण करण्यात आले असून RPIचा अर्थ समजावून भारतीय जनता पार्टीवर जोरदार टीका करण्यात आली आहे.
मुस्लिम समाज असू द्या, अल्पसंख्याक असू द्या, 18 पगाड असू द्या, आगरी कोली असू द्या, दलित पददलित असू द्या, हे सगळे लोक डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांसाठी आज सबंध त्यांना पाठिंबा देण्याचा दृष्टिकोन त्यांनी दर्शवलेला आहे. मला विश्वास आहे की येणारी पिढी, लोग आते रहेगा, कारवा बढ़ता रहेगा, कारवा एक दिन इतना बढ़ेगा कि जिनकी पार्टी मैंने बढ़ाई थी, उनके पार्टी में एक भी आदमी नहीं रहेगा. जिनकी पार्टी, अमोल कुठे गेला? जिनकी पार्टी मैंने बढ़ाई थी, उनके पार्टी में एक भी आदमी नहीं रहेगा, क्योंकि डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर का परपोते की पार्टी, डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने निर्माण किया हुआ पार्टी में हम काम कर रहे हैं. इसके लिए बाबा साहब की पार्टी लेके हम चलने वाले हैं.
बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्म स्वीकारला, त्या धम्माचं प्रतीक काय आहे? काय आहे धम्माचं प्रतीक? कमळ हे बुद्ध धम्माचं एक प्रतीक आहे. ते चिन्ह कोण घेत आहे? बीजेपी. म्हणजे बाबासाहेबांनी ठरवून दिलेले तत्व कोण उचलतंय? बीजेपी. प्रजेचा दुसरा शब्द काय आहे? जनता. रिपब्लिकचा अर्थ काय झाला? जनता. पार्टीचा मराठी, पक्ष इंडियाचा मराठी. आता या तिन्ही शब्दांना जोडा, भारतीय जनता पक्ष. म्हणजे ज्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पासून तुम्ही फारकत घेताय, त्याच रिपब्लिकन पार्टीचं मराठीत रूपांतर करून ती लोक सत्तेत जात आहेत, या देशाचे सत्ताधारी होत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांची तत्व ते स्वीकारतायत आणि आम्ही बाबासाहेबांची तत्व त्याच्यापासून लांब लांब होत चाललो. कमळ त्यांनी घेतला, कमळ आमचा, आमचा कमळ ते चोरून घेऊन गेले, आमची पार्टी ते चोरून घेऊन गेले ना. 1925 साली बाबासाहेबांनी समता सैनिक दलाचं सगळं एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह तयार केलंय.
मागच्या 10 वर्षापासून करत आलो आहे. सामाजिकरित्या संविधानिक अधिकार कसे नष्ट होत आहेत हे मागच्या 10 वर्षापासून मी पूर्ण देशभरात जनजागृती करतोय.
आणि या जनजागृतीचा वापर कुठेतरी MVA किंवा इंडी आघाडीला होतोय आणि म्हणून आज आम्ही बाबासाहेबांचा RPI लोकांसमोर घेऊन येतोय. त्या मशीनवर आमचं हक्काचं बटन, त्या EVM मशीनवर आमचं हक्काचं बटन आज आम्ही उभं करतोय. कारण बीजेपीच्या विरोधात मतं द्यायचं म्हणजे मग ते काँग्रेसच्या समर्थनात द्यायचं का कुणाच्या समर्थनात द्यायचं, त्यापेक्षा RPI जो बाबासाहेबांनी मूळ पक्ष 1956 साली स्थापन केला होता, त्या पक्षामध्ये आमची लोकांची मतं गेली पाहिजेत. कारण ज्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवला ते बौद्धांची मतं कुठेतरी कुजवत चाललेली आहेत, ती सत्तेच्या बाहेर ठेवत चाललेली आहेत. आणि म्हणून आमच्या मतांचं रूपांतर सीटांमध्ये झालं पाहिजे, प्रतिनिधित्वामध्ये झालं पाहिजे. त्यासाठी आज आम्ही हा पॉलिटिकल बाबासाहेबांचा जो पॉलिटिकल पक्ष आहे तो लोकांमध्ये घेऊन जात आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या सगळ्या अनुसूचित जातीच्या जागा आम्ही लढवणार आहोत आणि त्याचसोबत ओपन कॅटेगरीच्या ज्या जागा आहेत, जिथे आमची ताकद आहे तिथे आणि जिथे आमचे कॅन्डिडेट्स तयार आहेत, अशा जागाही आम्ही त्या कॅप्चर करणार टार्गेट करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये संविधानाचं सन्मान यात्राही आम्ही
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.